कितीही मोठं संकट येऊ द्या, फक्त एकदा हा व्हिडिओ मन लावून ऐका. तोंड बंद ठेवलं तर मासाही अडचणीत येत नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ कधीच परत येत नाही आणि येणारी वेळ कशी येईल हेही सांगता येत नाही. आपल्याला चांगलं किंवा वाईट असं आयुष्य मिळालेलं नाही, ते फक्त आयुष्य आहे. त्याला चांगलं बनवायचं की वाईट ते मात्र आपल्या हातात आहे. आपल्या आयुष्याची डोर आपल्या हातातच असते. प्रयत्न करताना पराभवाची शक्यता असतेच, पण प्रयत्न केलं नाही तर शंभर टक्के पराभव होतोच. म्हणून प्रयत्न तर करून बघा. आवडीचं काम मन लावून करा. तुमची बुद्धी तुम्हाला पैसे मिळवून देणारा रस्ता आपोआप दाखवत जाईल, कारण बुद्धी इतकं श्रेष्ठ काहीच नाही. बुद्धी क कुठेही आपल्याला पैसे कमवण्यात मदत करू शकते. चार लोक काय म्हणतील हा विचार ना त्या चार लोकांनाच करू द्या. कोणी आपलं घर चालवायला येत नाही हे गोष्ट लक्षात ठेवा. विश्वास ठेवायला शिका की आपल्याला आवश्यक असणारी प्रत्येक गोष्ट ही योग्य वेळ आल्यानंतरच आपल्याला मिळते. वेळेच्या आधी कोणालाच काही मिळालेलं नाही आहे. स्वभाव आणि विचार नेहमी चांगलं ठेवा, कारण डी पी आणि स्टेटस तर सगळेच चांगले ठेवतात ना. माणूस दोन गोष्टींमध्ये लाचार आहे. पहिली गोष्ट, दुःखापासून लांब पडू शकत नाही आणि सुख विकत घेऊ शकत नाही. त्यामध्ये तो दचकडून राहतो. दुःखापासून दूर नाही, सुख विकत घेता येत नाही. चेहऱ्यावरून फक्त रंग कळतात. माणसे समजायला ती वाचावी लागतात ना, त्यांच्या सहवासात राहावं लागतं. तुमचा संघर्ष फक्त तुम्हालाच करायचा आहे, कारण लोक फक्त अंतिम निकाल पाहतात, तुमचा संघर्ष नाही. लोकांना फक्त अंतिम निकाल दाखवण्याचा संघर्ष करा, त्याच्या तयारीला लागा. जीवनामध्ये संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, संघर्ष करायला महत्त्व आहे. आपल्या व्यवसायाला यशस्वी करण्यासाठी कोणतंही काम करण्याची तयारी ठेवा. जिथे तुम्हाला लाज वाटली ना तिथे तुम्ही संपलात म्हणून समजा. लोकांना चेष्टा करू द्या, ते त्यासाठीच आहेत. आपण आपल्या कामातून त्या चेष्टेला उत्तर द्या. जी व्यक्ती कधीही आपली नसते तिच्यावर हक्क दाखवू नका, आणि जी आपल्याला समजून घेऊ शकत नाही ना तिला आपले दुःख कधीही सांगू नका. तुमची डिग्री हा कागदाचा एक निव्वळ तुकडा आहे. तुम्ही कसे वागता यावरून तुमचं शिक्षण दिसून येतं. म्हणून नुसती डिग्री दाखवत फिरू नका, तुमचं स्वभाव पण चांगलाच ठेवा. लक्षात ठेवा, पैसे नसलेल्या माणसापेक्षा स्वप्न नसलेला माणूस जास्त गरीब असतो.
अगदी शेवटच्या क्षणी काम करण्याची सवय घातक असते. तुम्ही जो काम जर आधीच थोडं थोडं केलं असतं ना, तर त्यामध्ये आलेल्या चुका ज्या असतील त्या तुम्हालाच कळल्या असत्या आणि शेवटी तुम्ही घाईघाईत तो काम केल्यामुळे तुम्हाला त्या चुका मिळणार नाही. आपण का पडतो? परत जोमाने उठून उभे राहण्यासाठी. आपण अपयशी का होतो? त्यातून धडा घेऊन पुढे यशस्वी होण्यासाठी. आपल्या आयुष्यावर, आपल्या समस्यांवर उपाय नेहमी आपल्याकडेच असतात. ते शोधण्याची तसदी द्यावी लागते, ते आपल्याला शोधावं लागतात, ते कोणी शोधून देणार नाही. कधीकधी उत्तर न देणेसुद्धा एक उत्तरच असतं आणि बऱ्याचदा तेच जास्त प्रभावी असतं. आपलं आयुष्य कसं आहे याबद्दल तक्रार करण्यापेक्षा याबद्दल कृतज्ञ राहायला शिका, तेव्हाच तुम्हाला आनंद मिळेल आणि तुम्ही तुमचं आयुष्य आनंद जगायला शिकाल, आनंदित राहायला शिकाल तुमच्या आयुष्यात. उद्या कोणीतरी आपल्याला मदत करेल या आशेवर आज बसून राहिलात तर वर्तमानासोबत भविष्यही अवघड होईल, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास दिसला पाहिजे. एका रात्रीत मिळणाऱ्या यशासाठी लोक खूप जास्त संघर्ष करतात आणि तो करावाच लागतो, तेव्हाच तर कुठे यश मिळतं. तुम्ही कोण आहात हे स्वतःजवळ क्षमतेने जगाला दाखवून द्या, तरच जग तुम्हाला ओळखेल. आयुष्यात जर कधी कुठल्या गोष्टीचा गर्व झाला ना, तर एक चक्कर स्मशानभूमीतूनही मारून या. या मोठे मोठे लोक राख झाले दिसतील. म्हणून कधी कुठल्या गोष्टीवर गर्व करू नका, कारण एकदा माणसाला मातीतच जायचं आहे. समाजात बदल का घडत नाही? कारण गरिबांमध्ये हिंमत नसते, मध्यमवर्गीयांमध्ये फुरसत नसते आणि श्रीमंतांना गरज नसते. कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसाची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेते. म्हणून कष्ट करणे खूप गरजेचं आहे, त्यातूनच आपल्याला शक्ती मिळते. आयुष्यात सुख पाहिजे असेल ना, तर मध्यरात्री जेवू नका. शांती पाहिजे असेल तर दिवसा झोपू नका आणि सन्मान पाहिजे असेल तर व्यर्थ बोलू नका. प्रेम पाहिजे असेल तर मैत्री सोडू नका. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, अगरबत्ती नाही. कारण कर्तृत्व नेहमी दरवळत राहते, त्याला कोणीही विझवू शकत नाही. ज्यांचे विचार चांगले असतात ना, ती माणसं कधीच एकटी नसतात. जर तुम्हाला मानसिक शांती हवी असेल ना, तर इतरांशी तुलना करणे, त्यांचा द्वेष करणे सोडून द्या. विश्वास ही खूप दुर्मिळ गोष्ट आहे.
कधी सापडली ना तर नक्की सांभाळून ठेवा, कारण ती खूप दुर्मिळ आहे आणि ते मिळायला खूप दिवस लागतात. तुम्ही बरोबर आहात म्हणून दुसरा चुकीचा नसतो. प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. आपलं मन जसं सांगतं ना, अगदी तसंच आपलं शरीरही वागतं. कर्तव्याशी तडजोडीच्या बातचीत केली नाही तर कोणत्याही कामाचा त्रास होत नाही. आपण तडजोड जर केली ना कर्तव्यासोबत तर कामाचा त्रास होतो आपल्याला. स्वभाव मनापर्यंत पोचला तरच आपुलकीचं नातं निर्माण होतं, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. कोणतेही यश अपयश आपण घेतलेल्या निर्णयावर अवलंबून नसतात. जगावं तर असं की इतिहासाने आपल्यासाठी एक पान तरी रिकामं ठेवावं, कारण आपलं आयुष्य कुठेतरी सार्थक व्हायला पाहिजे. कोणतेही काम करताना त्यात अपयश येईल या भावनेने घाबरून ते काम मध्ये सोडू नका. कोणतंही काम प्रामाणिकपणे करण्याचा शेवटी आनंद मिळतोच. गरीब माणूस पैशासाठी काम करतो, तर श्रीमंत माणूस अशी व्यवस्था निर्माण करतो की त्यातून कायमस्वरूपी पैसा मिळेल आणि त्याची ती विचारधारा असते. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलवून टाकेल.